राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना आपल्याला मिरच्याचा बी पेरायचा आहे पा. आणि हे ना मित्रांनो, आपला घरचाच बी आहे गावठी मिरच्यांचा, म्हणजे आपण त्या आपल्या जे मिरच्या होत्या ना त्याचा बी धरून ठेवला आहे. मग आता बाजारातून जर आणायचे म्हणले ना मित्रांनो पुडी, तर कधी कधी त्या फेल जात आहे, म्हणजे अशा मोठ्या मिरच्या नाही घेतात, मग त्या तिखट नाही राहते. तर हे आहेत ना आपल्याला लय जाल तिखट आहे, ती जम तिखट आहे, थोड्या जरी कालवण म्हणजे टाकलं ना तर तिखट होत आहे कालवण. आणि ते एकत्रित ना किती कालवण टाकलं ना मित्रांनो, त्या कालवण तिखट नाही राहत. आणि ह्या आपल्या गावठी मिरच्याच घरच्या, आणि त्याचा बी ह्या पा धरून ठेवला आम्ही. आणि इकडे हे आहेत ना मित्रांनो, ह्या पा ह्या चिचुरडा, ज्या टायमाला चिचुरडा येतात ना त्या चिचुरडा पिकली होती, मग त्या टायमाला मी ह्या चिचुरडा आणली होती. ह्या पा आता ह्या चिचुरडा ही एक रानभाजी आहे मित्रांनो, एकदम म्हणजे ही आयुर्वेदिक रानभाजी राहते, खाताना याची चव तर कडू लागते, पण मग एकदम आयुर्वेदिक. मग रानात सापडा जाण्यापेक्षा ना आपण इथंच करणार आहेत, ह्या मिरच्यांच्या शेजारीच, ह्या बियाच्या शेजारी ना ह्या याचा बी पेरणार आहे ती. आता याच्यातला बी खराब झाला आहे काय माहीत नाही, बरं पाहू कसं काय बी आहे याच्यातला. तर मित्रांनो याच्यामध्ये बी मस्त आहे, पण मग आता काय उतरेल काय नाही उतरणार, पण आपण पेरून तर देऊ कसा उतरत आहे काय. तर चला आता याच्यातला बी थोडासा आपण काढून घेऊ. म्हणजे चिचुरड्या आपल्याला घरीच करायच्या, ते ह्या घरीच रानभाज्या करायच्या. या मिरच्यांमध्ये आपल्याला बरंच काय काय पेरायचे, म्हणजे काही म्हणजे भेंड्या, गोरावण्या, मग ह्या सगळा थोडा थोडा माळवण आपल्याला घरीच काय करायला लागेल. तर चला आता या बी आणि ह्या याचा मिरच्याचा बी आणि ह्या चिचुरड्याचा बी आपण काढून आणि तिकडं रोप करायचे आपल्याला, तिकडं जाऊ आता पेरायला. आणि बऱ्याच दिवसाच्या विश्रांतीनंतर ना मित्रांनो आज रिमझिम पावसाला सुरुवात झाली. ह्या पहा एकदम म्हणजे अशी दगडाओली करतोय, जास्त काही पाऊस नाही आहे, फक्त दगडाओली करतोय. आणि आपण ज्या भाताची रोपा टाकल्यात ना तिला कसं आहे थोडाफार आधार म्हणून मग शिपतोय पाणी. ह्या पहा एकदम असा फवारणीसारखा. आणि आपल्या म्हणजे झापाच्या दारापुढे ह्या पहा सीताफळाची झाडं आता उन्हाळ्याच्या टायमाला त्या फार वाळून गेली होती, आता एकदम मस्त हिरवीगार फुटले त्या पहा 4, 5, 6 झाडं आहे ती. आणि हा आपल्या झापाच्या पुढं आपण दगडांचा वठारा चला ह्या पहा. मग पाऊस रिमझिम असल्यामुळे ती दगडा ओली झाल्या ती, ते रामदाची गाडी तिथं. तर चला मित्रांनो आपल्याला ना मिरच्याचा रोप आहे ना तर तिकडे पेरायचे पुढं समोर, तिथं खत आहे शेणखत होता, मग त्याचा आता एकदम बारीक अशी माती झाली, मग तिची थोडीसा वाटा करू, तिच्यावर त्या मिरच्याचा रोप टाकू आपण. आज थोडीशी काल जागा केली, काही आज जागा करून मग त्या देव टाकून. आणि ह्या मिरचीच्या रोपाला ना मित्रांनो पाणीच लागत आहे. आणि हे ना मित्रांनो चिचुरडाचा बी आहे, त्या पिकेल चिचुरडा आपण ठेवली होती उन्हाळ्यामध्ये, आणि मग आता त्याचा बी काढलाय, त्या पकी लांबून आणली होती म्या. हे पण आता ह्या बी काही काळा पडलाय, काही चांगले, पण मग आता एवढी चुरगावून आपण ह्या बी काढलाय, पाहू आता किती उतरतात आणि किती नाही, कारण मग तशी त्या चिचुरडा भेटती नाही, ती लय लांब रानामध्ये जायला लागतात. मग चला आता हे बी मिरचीच्या बियाच्या शेजारी पेरून देऊ आपण.
मग आता आदित्य आणि त्याची आई निघाली हा पांजा ही करवटी घेऊन तिकडं, म्हणजे रोप तयार करायचे ना मिरच्याचा. त्या काल काय तयार केला होता आणि मग काय राहिला होता थोडासा. मग आता त्या दोघा मायला का गेल्या ती. आता मी पाठीमागून आता बी घेऊन जाणार आहे. तर तिकडं पुढं आपला खत आहे ना, तिकडे जाणार आहे ते आता त्या गौऱ्यांच्या पुढं. आणि हे पहा मग आता इकडं जागा निखरायचं काम चालू आहे. जागा निखरून असा ओट्यासारखा करायचा. हे पहा साईडनं असा पाट काढून द्यायचा, म्हणजे जास्त पाणी म्हणजे पाऊस आला ना मग त्या टायमाला त्याच्यावर पूर येऊ नये म्हणून, कारण ही मिरची जाते ना लय नाजूक राहते मित्रांनो, तेव्हा सडते. मग त्याच्यामुळं साईडनं असा पाट काढून आणि असा मस्त वटा केला आहे. त्याच्या गबाळ बिबाळ असेल तेवढा निसून टाकायचा, जागा चांगली पोकळ करायला लागते. पहा रामदाची आई करते त्या जागा व्यवस्थित मिरच्याली. आणि ह्या वातावरण पहा मित्रांनो, आज सारखा रिमझिम पाऊस येतोय, लय काय मोठा नाही, बारीक बारीकच येतोय, पण मग बरेच साधन भाताच्या रोपाला शिपतोय कसा आहे. हे असं वातावरण आहे पहा. आता हिरवागार रान होत आलाय आणि मिरच्यांचा रोप तयार झाला आहे. याच्यावर आपल्याला आता खत पांगवायचे, शेणखत. शेणखत म्हणजे मित्रांनो ते ना पका लय तिचा होता, मग त्याची पार आता माती झाली हे पाय अडाणी. मग त्याच्यावर गबाळ उतारलाय ना, त्यांनी खरून काढू आणि मग त्या नेव त्या रोपावर टाकाय तिथं. हे पहा ह्या खत हे आता मी भरून नेतो. हे गबाळ उतरला होता ना, या साईडला काढून टाकू. याची ज्या माती झाली मित्रांनो एकदम मस्त खत झाला आहे तयार. आणि मातीच व्हायला लागते शेणखताची, म्हणजे त्या आपल्या जमिनीत मातीत चांगला मिक्स होत आहे. हे पहा ही माती एकदम माती झाली या खताची, पका वारा चालाय, वाऱ्या नाही उडत आहे. आता याची असा थोडा थोडा पांगून देतो. हे पहा असा पांगून द्यायचा म्हणजे चांगला मिरच्या बी चांगला उतरल. तसं त्या बुजूनही म्हणजे गवर बुजूनही जमत आहे, पण मग असाही जमत आहे मित्रांनो. ते गेल्या साली आपण पेरले होत्या, तो व्हिडिओ मी बनवला होता आपल्यासाठी. हे पहा अशी जागा करायला लागते, पाट काढून द्यायला लागतं साईडनं, तिच्यात पाणी घुसता कामा नाही. आणि मग आता मग आलाय असा या खत त्याच्यावर पांगवायचं काम. ह्या खत आहे ना मित्रांनो लय भारी राहत आहे, भाताच्या वावराला जरी पांगवलं ना तरी पीक चांगलं येत आहे. शेणखत या केमिकल खतांपेक्षा आपला शेणखत चांगला. आणि तसं मिरच्याला जर पाण्याची टंचाई आली ना तर मग आपल्या इरलाही पाणी, पण ते फार खराब होऊन गेला, फार पिवळा पडून गेला आहे. मग तसं काय नाही, जनावरली नाही आपण वापरते, कायच नाही वापरती. मिरचीच्या बियाला शिपता येईल आपल्याला, लई सून पडायला लागलं तर.
या पाणी पार तळाला गेला मिरच्या पा खराब होऊन गेलाय पार, त्याला पाजर नाही ना. आता इकडं पाजर आहे मित्रांनो, आहे वर आहे ना, इकडं आपण पाणी प्यायला हा पाजर राहतोय आपल्याला. या कपारे पा पुढं इकडं ह्या कपारीतून पाणी येत आहे. ओलावा आहे, ओलावा म्हणजे अख्ख्या उन्हाळभर राहत आहे, पण मग पाणी नाही निघत इकडं. आता चांगला पाऊस झाला ना मग पाजर निघेल, मग आपल्याला तोटा नाही येत पाण्याला दिवाळीपर्यंत. मग ह्या पाणी आपण प्यायला वापरतोय. आता याच्यातही पका गबाळ उतरलाय, घाण झाले हे पा, ही निखारून काढायला लागेल, पण अजून पाणी निघाला नाही ना. मग त्या टायमाला आपण एकदम स्वच्छ करतोय असा, लय गार पाणी राहत आहे मस्त. चला आता ह्या अशा प्रकारे आपला ह्या मिरच्याचा रोप तयार झाला आहे. आणि तिकडं आता रामदास आहे त्या चिचुरडाचा बी आहे ना थोडासा, ते पेरायचे ना, मग त्याला जागा करते त्या थोडे आपला, मग त्याला बारीक जागा तिच्या शेजारी पा. चला आता हेही तयार झाला आहे. मग आता आपण हळूहळू म्हणजे आपल्याला आता मिरच्याचा बी पेरून द्यायचे. या पंजाना तयार करायला लागतं या रोपा या पा, खताचं येडानी पण आपण खतही पांगावलं आहे. आणि मग चला आता या मिरच्याचा बी पेरून देऊ. उभ्यानं नाही पेरता येणार मित्रांनो, भाताच्या रोपाने वारा चालाय पका ना, मग असा बसूनच असा पाताळ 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 पेरून देऊ असा आहे पा. पका उधळत आहे मित्रांनो, ह्या पार नाका तोंडाची आग होते, वारा चालाय ना. ह्या आमच्या गावठी मिरच्यात पक्या जायला ती जाम तिखट आहेत मित्रांनो, म्हणून आपण विकत बी नाही, ह्या घरच्याच मिरच्यांचा बी आहे. ह्या असा थोडा पाताळ पाताळ पेरून देऊ. लय दाटे पेरला का मग पाऊस जास्त झाला का मग त्या दाटीना मग सडून जात बी. पण मग जागा थोडी आहे म्हणजे मग त्या काही काही उतरल काही नाही उतरणार, त्याचा काय भरोसा आहे मित्रांनो. बी येते शेवटी हवामानानुसार काही उतरत आहे काही उतरतही नाही. चला आता या चला पेरायचं काम आता या इकून जवळजवळ आपला पेरून होत आला आहे. आता पेरला का मग पंजाना चांगला हलवून घ्यायचा, लय मेहनत राहते मित्रांनो ही. तर मग चला आता थोडासा राहिला पेरायचा, पार पेरून होत आला आहे आपला, हळूहळू असा टाकून द्यायचा. हे आमची गावाकडली पद्धत मिरच्याचा रोप पेरायची पाय अशी, म्हणजे सगळी आमची माणसं अशीच पेरतात ती. काही लोकांची उतराय आली आणि काही लोक पेरतात, काही नाही अजून पेरली नाही, कारण पाऊस काय अजून एवढा झाला नाही मित्रांनो, आजच सुरू झाला आहे रिमझिम. चला आता या पेरून झाला आहे थोडा स्वतः, मग आता पंजाना हलवून घेऊ चांगला, म्हणजे दाणं गाडून जातं चांगलं, मातीमध्ये मिक्स होतात, खाली ओलावायला पोचतात ना हा पंजा. चला या ना आता चांगला मस्त असा हलवून घ्यायचा इकून, या मातीमध्ये खतात मिक्स करून देऊ चांगलं.
हे बघ दाणं गाडून म्हणजे ह्या बिया ना मित्रांनो गाडून जात आहे पा, त्या गबाळ्या आहे ते निसून टाकायला लागत आहे. चांगला असा पंजाना चांगला हलवून घे असा मस्तपैकी. पार हे बिया ना पार मित्रांनो गाडून जात आहे पा, काही राहत आहे वर काही गाडून जात आहे पा, आणि त्या उतरत आहे आपोआप. मग पाणी झालं का थोडा त्याच्यावर मग मस्त उतरून येईल त्या. आता हे काय असा उघडा नाही ठेवायचा मित्रांनो, हे आपल्याला काय ना तरी वरून असा झाकून ठेवायला लागणार आहे. आता त्या काय ना झाकायच्या त्या पाहू आपण. तर चला आता ह्या पेरून झाला आहे मस्त, आता हलवून आपण दाणं मातीत मिक्स करून टाकतो त्या खतात. आणि ह्या चिचुरडाचा बी आहे साईडला आपण जागा केली ना ते देव टाकून ते त्याच पद्धतीनं टाकायचा. हे बा मिरच्याचा जसा टाकला ना तसंच ते बी टाकून देऊ आपण. घरच्या घरी आपल्याला ह्या रानभाज्यात ह्या तयार करायच्या, घरीच बी तयार करत जाणार आहे मी आता रानभाज्यांचा मित्रांनो, कारण ह्या रानभाज्यांची लय आवश्यकता आहे आपल्याला आता. या केमिकलयुक्त खाण्यापेक्षा ह्या देव पंजाना हलवून थोडासा अजून थोडा फुफाटाच उडतो मित्रांनो, कसा पाणी काय एवढा झाला नाही, हे बा अजून फुफाटा उडतोय. आणि मग आता ह्या मस्त पेरून झाला आहे, मिरच्याचाही पेरून झाला आहे. तर मग आता याच्यावर नाही काय झाकण ठेवायचं आपल्याला, ह्या असंच राहून देऊ, ह्या उतरेल मस्तपैकी. आणि मग आता या इटा आहेत ना आपल्याला ह्या रोप झाकायचे ना वरून, त्याच्यावर मला वाटत आहे साडीचा फाळा ठेवायचे आहेत. मग त्याच्यामुळे त्या फाळ्यानं दडपण म्हणून वरून ठेवायला वाऱ्यानं उडू नये म्हणून ह्या इटा आपण घेतो इडून खालून तुकडं बारीक बारीक हे तुकडं घेऊन आणि इडं वर आता झाकू थोडा या वातावरण गटकीत पाऊस येतोय तर गटकीत उघडत आहे, पण ऊन नाही पडत आज. आज एकदम असा जांभळ आहे, पक्का जांभळ आहे आज, सावलीच. हे पहा या साडीच्या फाळ्यानं आता चांगला झाकून ठेवू आपण. वरून झाकून ठेवलं का मित्रांनो म्हणजे पाऊस आला ना या फाळ्यानंच पडत आहे, मग खाली ओलावा धरून राहत आहे आणि मस्त उभी ना दाणे चांगलं उतरतं ती. ह्या फाळ्यानं चांगला झाकून ठेवू. या वारा आहे पका फाळा उडीत आहे ना, मग त्याशिवाय आपण त्या इटांचं तुकडं घेतलं ना ते टाकू त्या फाळीवर असं, म्हणजे चार कोपऱ्यानं जर पूर्ण याच्यावर नाही टाकायचं, एकदम असा सारखा पसरून ठेवायचा. आणि ह्या इटाने चारी कोपरा असं दडपून ठेवू. हा एक फाळा, दोन फाळा येते, दोन फाळा याच्या वरच्या साईडला एक फाळा टाकू आपण.
ह्या कोपऱ्याला एक ठेवून त्या कोपऱ्याला म्हणजे चार कोपऱ्याला ठेवू आणि मग तो दुसरा फाळा टाकला का त्याच्यावर बाकीचा दडपून ठेवू असा आपण. ह्या पहा आता दोन्ही फाळं टाकलं तर वरचाही फाळा टाकला आणि खालचाही. ही पक्की मेहनत राहते मित्रांनो या बियाची. आणि त्याच्यातूनही त्या जर पाण्या पावसानं जर लैरण केला ना तर त्या सडून जात आहे. पण आता ते निसर्गावर राहिला, हे आपलं काम आहे, आपण करूनच टाकतोय. चला आपला आता झाकूनही झाला आहे मस्तपैकी, पाऊस आला आता घराकडे जाऊ. दोस्तांनो आता आपण मस्तपैकी मिरच्याचा बी पेरून दिलाय. आणि इकडं काय चाला आधी त्याला चारते काय काय चारते.
हा. दुधन भात.
तर मित्रांनो आता आधी त्याला दूध आणि भात चारायचं काम चालू आहे, आधी त्याचं चालू आहे जेवण. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.